तिथं जर ड्रायपोर्ट झालं तर सोलापूर जिल्ह्याचं सेंटर आहे ते. निम्म तुमच्या मतदारसंघात येते, जागा निम्मी माझ्या मतदारसंघात येते. आपण दोघांनी जर ताकद लावली आणि त्या ठिकाणी ड्रायपोर्ट झालं तर सोलापूर जिल्ह्यातला शेतीमाल आपल्या देशात कुठेही पाठवता येईल. त्या तिथनं पहिलं काम काय राहील आपल्या दोघांना तर ते राहील. त्याच्या मागचं कारण हे की आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय विजयसिंह मोहिते-पाटील साहेबांनी, आदरणीय शिंदे साहेबांनी या जिल्ह्यातला शेतकरी डोळ्यासमोर ठेवला, सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवला. तेवढ्यासाठी पहिलं काय प्रोजेक्ट करायचं आहे तर आपल्याला सर्वसामान्य शेतकरी जो आहे त्याच्यासाठी काम करायचं आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्या नेते मंडळींचं एक काम करायचं आहे. आपल्या उजनीला लय कारभारी झाली अलीकडे. एक बोगद्याचा दरवाजा उघडते, एक कॅनलचा उघडते, एक नदीचा उघडते. मोहोळ आणि पंढरपूरमध्ये तर लोकांनी मोर्चे काढले, अरे बास झालं पाणी, अडुसष्ट टक्के धरण भरलं होतं, आता वजा चाळीस टक्क्यापर्यंत गेलं. तुम्हाला सगळ्यांना आठवतंय दोन हजार चार साली असाच दुष्काळ पडला होता. दादा पालकमंत्री होते, वरच्या अठरा धरणातनं आठ टीएमसी पाणी आणलं आणि आपल्या उन्हाळ्यातल्या सगळ्या पाळ्या काढल्या. आठवतंय ना तुम्हाला सगळ्यांना? आता एवढे कारभारी झालेत, मी परवा माढ्यात सांगितलं, प्रत्येकाच्या हातात कात्रे, जे ते कात्री घेऊन बसले आणि त्या फुल पॅन्टची हाफचड्डी करायला बसलेला आहे. अख्ख्या जिल्ह्याची वाट लावून टाकली. परंतु पवार साहेब यांनी एवढं बारकाईने निरीक्षण केलं आपल्या जिल्ह्याचं. तिकडून सांगोल्यातून बाबासाहेबांना उचललं, अनिकेतना उचललं, अलीकडे सरकले, मला उचललं, उत्तमरावांना उचललं, जरा अलीकडे सरकले, अभिजित आबांना उचललं, गणेश पाटलांना उचललं, पलीकडे नारायण आबांना उचललं. साहेब ह्या वयामध्ये सुद्धा आम्हाला लाजवल असं धावपळ करतायत, काम करतायत. आता साहेबांच्या विचाराचा, विजयसिंह मोहिते-पाटील साहेबांच्या विचाराचा, सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या विचाराचा सोलापूर जिल्हा आम्हाला जेवढी नावं घेतली या सगळ्यांना पुढं सरकायचं आहे आणि अक्कलकोटपर्यंत ही वारं न्यायचं आहे. अख्खा जिल्हा या तिघांच्या विचाराचा करायचा आहे आणि उजनीचं व्यवस्थितच नियोजन झालं पाहिजे एवढा दबाव सरकारवर निर्माण करायचा आहे आणि योग्य पद्धतीनं पाणी माझ्या शेतकरी बांधवाला गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. आदरणीय साहेबांच्या काळात मला आठवतंय, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दुधाचे दर पडले होते आणि दर पडलेले असताना खाजगी डेऱ्यांनी सगळ्यांनी दुधाचे दर कमी केले आणि दर कमी केल्यानंतर.
आर्थिक संकटात यायची वेळ आली होती, कारण का जोडधंदा फक्त हा दुधाचा आहे. साहेबांनी सगळ्या डेअरीवाल्यांची बैठक बोलवली, खाजगी डेअरी जेवढे पावडर बनवते त्यांना सगळ्यांना सांगितलं, तुम्ही सहकारातल्या डेअरी असतील किंवा छोट्या पॅकिंग दूध करणाऱ्या डेअरी असतील, सगळ्यांचं दूध घ्या, त्याला मी अनुदान देतो पावडरला. साहेबांनी पावडरला अनुदान दिलं आणि शेतकऱ्याला जास्त किंमत वाढवून द्यायचं काम केलं आणि शेतकरी जगवला. आजच्या सरकारने काय केलं? अनुदान पाच रुपये जाहीर केलं, चौदा अटी घातल्या. शेतकरी नाके नऊ आला त्या चौदा अटी पूर्ण करता करता. अशी परिस्थिती होती की आता मी शिवामृत दूध संघाचा चेअरमन आहे, मी बघितलंय एक वेलांटी चुकली की ती अर्ज बाद. अरे शेतकरी काय चोर आहे का? एवढी शिक्षा. साहेबांनी एका सहित अनुदान दिलं, इकडे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालं. याला जाणता राजा म्हणतेत. ही तर सगळी मारवाडी आपल्याच खिशातलं काढून आपल्याला द्यायला लागलेत त्या जीएसटीच्या माध्यमातून. बारक्यातला बारका शेतकरी म्हणलं तरी त्याला लाख रुपये खर्च येतोय खताला, आणि अठरा टक्के जीएसटी, सहा हजार रुपये अनुदान देतात आणि बारा हजार परत आपल्या खिशातनं काढून घेतात. अशी परिस्थिती आहे. हे सगळं जर संपवायचं असेल तर आपल्या सगळ्या जनतेला पवार साहेबांचा विचार पुढे न्यायला लागतोय आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये साहेबांच्या मागे खंबीरपणाने उभं राहायला लागतंय. आणि प्रणितीताईंना पंजा या चिन्हावरती आणि मला तुतारी घेतलेल्या माणूस या चिन्हावरती येणाऱ्या चार तारखेला बटन दाबून निवडून द्यायला लागते. सात तारखेला, सॉरी, चारला काउंटिंग आहे, शंभर टक्के आहे. आणि प्रणितीताईंसाठी एक काम करायचं आहे आपल्याला सगळ्यांना. आपल्याला काय पाठवायचं आहे, कुठं पाठवायचं आहे? धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.